नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला एकोणतीसावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुळमुद्रा म्हणजे नेमकं काय. आजकाल आपले पुष्कळ मित्र असतात, ते कुलवृत्तांत काढत असतात आणि कुलवृत्तांत काढताना त्यांना प्रश्न विचारला जातो की तुमची कुळमुद्रा काय, तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही सांगतो, त्याच्याबद्दल आम्हाला एवढे एवढे पैसे दे. आता ही गोष्ट खरी का खोटी आहे की प्रत्येक कुळाला एक मुद्रा असते आणि ती कुळमुद्रा शोधण्यासाठी परत मी कोणाला तरी पैसे दिले पाहिजेत? चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar, आपण पाहतात किमंतू लाईव्ह. असं सांगितलं जातं की जे लोक कुळवृत्तांत बनवून देतात ते त्याच्यामध्ये पण आपण म्हणतो की सगळेच लोक काही पैशासाठी बनवत नाहीत, पण काही लोकांचा कुळवृत्तांत बनवून देणं हा आजकाल व्यवसाय झालेला आहे. तर ज्यांचा व्यवसाय झालेला आहे त्या लोकांचं म्हणणं असं आहे की कुळमुद्रेबद्दल की मराठ्यांची कित्येक कुळं ही स्वतःमध्ये स्वतंत्र राजेच होती, त्यामुळे प्रत्येक कुळाच्या प्रत्येक राजाच्या स्वतंत्र राजमुद्रा होत्या. या कुळातील सर्वात प्रसिद्ध व पराक्रमी व्यक्तीची राजमुद्रा ही नंतर त्या कुळाची कुळमुद्रा म्हणून ओळखली जाऊ लागली. आता यातलं सत्य काय आणि असत्य काय आणि हे समजून घेण्यासाठी मी पैसे द्यायचे का कोणाला, माझी कुळमुद्रा कुठली आहे? ठीक आहे, चला मग आपण थोडंसं पुराव्यानिशी विचार करूयात, थोडासा आपण तर्काने विचार करूयात. मराठ्यांची कित्येक कुळं स्वतःमध्ये राजा होती ही गोष्ट खरी आहे, परंतु जर मराठ्यांच्या कुळाचा जर आपण विचार केला तर शहाण्णव मराठा कुळं पकडले आपण तर शहाण्णव मराठा कुळामध्ये पोटकुळं आणि उपकुळं अनेक आहेत. सर्व मिळून हजारोनी कदाचित लाखोनी आडनाव आहेत मराठ्यांचीच फक्त वेगवेगळी. तर मग मराठ्यांमध्ये प्रत्येक कुळामध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक कुळात अनेक राजघराणी होऊन गेलेली. असं नाही आहे की एखाद्या राजघराण्यापासून एखादं Kul निर्माण झालेलं आहे, आणि जरी झालं जरी असेल तरी त्या राजघराण्याच्या परत अनेक वेगवेगळ्या राजवटी निर्माण झालेल्या आहेत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपण शिलाहार हे जर Kul पकडलं तर शिलाहारांच्या अनेक वेगवेगळ्या ठिकाणी राजवटी निर्माण झाल्या, तर अनेक राजे झाले, त्यांच्या अनेक राजमुद्रा असणार आहेत. कदंबांच्या अनेक वंश अनेक ठिकाणी नांदत होते, त्यांच्या अनेक राजमुद्रा असणार आहेत. चालुक्य झाले तरी चालुक्यांचे आपण म्हणतो बदामीचे चालुक्य वेगळे आहेत, कल्याणीचे चालुक्य वेगळे आहेत, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या राजमुद्रा असणार आहेत. मग कुठल्या राजाची राजमुद्रा मी माझी स्वतःची राजमुद्रा म्हणून पकडायची आणि कुठल्या राजाला मी श्रेष्ठ ठरवायचं आणि कुठल्या राजाला कनिष्ठ ठरवायचं? जो तो राजा इतिहासामध्ये आपण बघितलं तर त्याच्या त्याच्या जागी तो श्रेष्ठच आहे. त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या जागी त्यांना जे शक्य होतं ते भारतभूमीवर जेवढं मोठं त्यांना साम्राज्य उभं करता आलं त्यांनी केलंच. काळाच्या ओघामध्ये त्या साम्राज्याचा ऱ्हास झाला.
पण या राजाला मी कनिष्ठ म्हणणार आणि त्या राजाला मी श्रेष्ठ ठरवणार आणि त्याची मुद्रा माझी कुळाची मुद्रा मानणार, असं कसं होऊ शकतं? नाही होऊ शकत. हे झालं थोडंसं मागच्या काळातलं. आत्ताच्या काळातला विचार करू आपण की एखाद्या कुळामध्ये चार राजे होऊन गेले तर चार राजांच्या चार वेगळ्या वेगळ्या मुद्रा आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांची मुद्रा आहे, संभाजी महाराजांची मुद्रा आहे, येसुबाईंची मुद्रा आहे आणि राजाराम महाराजांची मुद्रा आहे. तर मग कोणाची मुद्रा आपण आपली कुळमुद्रा ठरवायची? म्हणजे एखादी व्यक्ती जर स्वतःला सिसोदिया वंशीय म्हणत असेल तर भोसले कुळातली जी मुद्रा त्यांची राजमुद्रा होऊ शकते का? शिवाजी महाराजांची राजमुद्रा आपण थोर ठरवायची म्हणली तर शिवाजी महाराजांचं कर्तृत्व थोरच आहे, नाही असं नाही, महाराजांबद्दल काही आपण बोलूच नाही शकत. परंतु संभाजी महाराजांनी पण प्राणत्याग केला हा देश वाचवण्यासाठी, स्वराज्यासाठी. येसुबाईंनी पण महान त्याग केला. त्या स्त्रीचं तर आपण नावच काढत नाही, दुर्दैव आहे मोठं की स्वतःचा पुत्राचा राज्यावरचा अधिकार त्यांनी राज्य वाचवण्यासाठी सोडलं. मग तिच्या मुद्रेला आपण कनिष्ठ मानायचं. राजाराम महाराजांनी जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष वनवास भोगलं अक्षरशः. त्यांनी तो भोगला नसता. राजाराम महाराजांकडून काही राजकीय चुका झालेल्या आहेत, नाही असं नाही, त्याच्याबद्दल आपण मागं बोललेलो जाऊ. पण राजाराम महाराजांनी पण ज्या पद्धतीने त्या चुका होऊ नये, त्यांनी ज्या पद्धतीने समाज एकत्र ठेवला आणि समाज एकत्र ठेवण्यासाठीच कदाचित त्यांच्या हातून त्या चुका झालेल्या होत्या, तर त्यांचं पण कर्तृत्व आपण कमी लेखणार काय? त्याच्या पुढे जाऊन जिजाबाई नावाची एक कर्तबगार स्त्री कोल्हापूरच्या करवीर घराण्यामध्ये नंतर निर्माण झाली. तिची स्वतःची राजमुद्रा होती. कोल्हापूरचं घराणं टिकून राहिले किंवा कोल्हापूरचं संस्थान वेगळं टिकून राहिले, त्याचं श्रेय त्या जिजाबाईंना जातं. मग तिची राजमुद्रा आपण कनिष्ठ समजायची का? मग भोसले कुळामधल्या या एवढ्या सगळ्या राजमुद्रा आहेत, त्यातून आपण शिवछत्रपतींची मुद्रा आज महाराष्ट्राची राज्यमुद्रा म्हणून मानतो, तो वेगळा विषय आहे. शिवछत्रपतींचं तेवढं कर्तृत्व आहे. पण आता शिसोदे कुळामध्ये भोसले Kul पण येतं आणि घोरपडे Kul पण येतं. घोरपडे कुळांच्या पण स्वतःच्या राजमुद्रा आहेत. अनेक कर्तबगार पुरुष होऊन गेले. घोरपडेंचा तर आपण वंशवृक्ष बघितला, भोसले कुळापेक्षा मोठा आहे. मग शिसोदे कुळाची जी राजमुद्रा आपण ठरवायची असेल तर शिसोदे कुळाची मुद्रा, कुळमुद्रा सॉरी शिसोदे कुळाची कुळमुद्रा आपण कोणाची ठरवायची? भोसलेंची ठरवायची का घोरपडेंची ठरवायची? का अजून थोडं मागं जायचं आणि महाराणा प्रतापांची Kul मुद्रा राजमुद्रा असेल ती शिसोदे कुळाची आपण राजमुद्रा ठरवायची, कोणाची ठरवायची? हे सगळं विषय उपस्थित करण्याचं कारण हे आहे की आपण थोडा तर्काने विचार केला पाहिजे की कुठल्याही कुळाची एखादी गोष्ट कुळमुद्रा ठरू शकत नाही. कारण एका कुळामध्ये अनेक राजघराणे, अनेक राजघराण्यामध्ये अनेक राजे महाराजे, प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या जागी श्रेय आहे, प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या जागी कर्तृत्व थोर आहे. त्यामुळे एकाला डालून दुसऱ्याला उभं करून, एका राजघराण्याला मागं सारून दुसऱ्या राजघराण्याला मान देऊन मी म्हणणार की ही तुमची कुळमुद्रा आहे. आता हे शिसोदे वंशाचं उदाहरण तेवढ्यासाठीच सांगितलं. हे शिसोदे वंशाचं महाराष्ट्रामध्ये जे आहे घोरपडे आणि भोसले, कोणाला श्रेष्ठ ठरवणार आपण? घोरपड्यांचं कर्तृत्व आपण कमी नाही लेखू शकत.
जरी ते यांच्या पदरी काम करत असतील, बरेचसे मुसलमान रियासतीमध्ये बऱ्याच घोरपडे घराण्यातील लोकांनी काम केलं, पण ते स्वराज्य स्थापन होण्याच्या आधीपासून करत होते. त्याच्यानंतर माळोजीराजे घोरपडे आहेत, संताजी घोरपडेंचा पराक्रम उदात्त आहे. संताजी घोरपडे नसते तर कदाचित ते राज्यच वाचलं नसतं. संताजीरावांनी जेवढ्या म्हणून मोठ सेनापतींचा पराभव केला त्यातला एक साधा सेनापती नव्हता. सगळे सेनापती अत्यंत उच्च दर्जाचे आणि तोलामोलाचे सेनापती होते. जर संताजीराव त्यांचा पराभव करत नसते तर मनोधैर्य वाढत नसतं मराठी सैन्याचं. मग त्यांची राजमुद्रा आपण कमी का लेखायची, हा विषय आहे. त्यामुळे एखाद्या राजघराण्याची मुद्रा त्या राजघराण्यातल्या राजाची मुद्रा संपूर्ण कुळाची मुद्रा होऊ शकत नाही, कारण कुळामध्ये अनेक राजघराणे येतात, त्या अनेक राजघराण्यामध्ये अनेक कर्तबगार लोक होऊन गेलेले आहेत. उपकुळ, पोटकुळ, त्याच्यामध्ये पण प्रत्येक माणसाने छोट्या छोट्या ठिकाणी स्वतःचं योगदान दिलेलं आहे. मी म्हणतो की एखादा साधा भालाईत शिपाई असू दे, जो भाला घेऊन लढतोय, त्या त्यानेच स्वतःचा देह रणांगणावर ठेवलेला आहे, तर मग त्याची मुद्रा आपण का राजमुद्रा पकडायची नाही? तो एखादी सही करतो म्हणून ती का त्या कुळाची मुद्रा मानायची नाही? तो राजा नाही म्हणून. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी काय आहेत की कुळमुद्रा हा प्रकार, हा परत एकदा सांगतो मी, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच आलोय मित्रांनो, तुम्ही अठराव्या शतकातला एखादा कुळवृत्तांत काढा, त्याच्या मागचा काढा, अगदी एकोणीसशे पन्नासच्या आधीचा कुळवृत्तांत काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही कुळमुद्रा प्रकार सापडणार नाही. हा कुळमुद्रा प्रकार आत्ता काही आपल्या समाजातील व्यावसायिक दृष्टी असणाऱ्या लोकांनी की याच्यामध्ये व्यवसायाचं पोटेन्शियल दिसतंय आपल्याला, की इथे पैसा कमवता येऊ शकतो, तो विचार करून कुळमुद्रा प्रकार कुळवृत्तांतामध्ये ॲड केलेला आहे, नवीन ॲड केलेला आहे, आधी नव्हतं. आता कोणाला जर तो व्यवसाय म्हणून करावासा वाटतो तर मला मी त्या माणसाला काय वाईट मानणार नाही. पैसे कमवण्याचे हजारो मार्ग असतात. कोणाला हा मार्ग पैसे कमवण्याचा बरोबर वाटत असेल तर त्याने करावा. कोणाला त्यांना पैसे द्यावे द्यावेसे वाटत असतील त्यांची कुळमुद्रा ठरवण्यासाठी तर त्यांना पण काही चुकीचं बोलता येऊ शकत नाही. आपण श्रद्धेचा विषय ज्याचा त्याचा, कोणाला वाटलं नाही आम्हाला ही कुळमुद्रा मान्य करायची, आमच्या आमच्या आम्ही असंच करणार, आम्ही त्यांना पैसे देणार की त्यांना नाही देणार, दुसऱ्या कोणाला देणार, काहीतरी पुरावा करून आणणार, ही आमची कुळमुद्रा, काही हरकत नाही, श्रद्धेचा विषय ज्याचा त्याचा. पण आपल्या चॅनलचा विषय नेहमी तर्काचा विषय असतो. आपण नेहमी तर्काने विचार करतो. आपण कधी कोणाला कुठली गोष्ट करायला अडवत नाही किंवा कोणी एखादी गोष्ट करतो त्याला वाईट पण म्हणत नाही, त्याचा त्याचा विषय. पण तर्काने आणि पुराव्याने पण गोष्टींकडे बघितलं पाहिजे आपण आणि त्याचे अर्थ शोधले पाहिजे. आपण तो अर्थ शोधायचा प्रयत्न करतो आणि तो अर्थ शोधताना कुळमुद्रा हा प्रकार मला कुळवृत्तांताचा भाग वाटत नाही, त्याची कुळवृत्तांतामध्ये गरज पण वाटत नाही, त्याचं स्पष्टीकरण पण देता येणार नाही तुम्हाला तर्कशुद्ध रीतीने, कोणावर नाही कोणावर तरी अन्याय केल्यासारखं होणार. आणि कुळमुद्रा असली काय नसली काय, काय फरक पडणार, विषय तो आहे. आता कुठे कोण कोणाची मुद्रा उठवायला जाणार हा विषय आहे. तर त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे की थोडंसं डोळे उघडे ठेवले पाहिजे आपले, गोष्टींकडं मागे जाऊन इतिहासामध्ये काय घडलं त्याचा विचार केला पाहिजे आणि मग आत्ताच्या घडीला नवीन रीतिरिवाज परंपरा निर्माण करायच्या का नाही ते ठरवलं पाहिजे. कारण ही आता कुळमुद्रा ही नवीन प्रथा निर्माण होईल.
जर मागच्या पुढच्या पिढीलाही माहीतच नसेल की शंभर वर्षापूर्वी प्रथा नव्हतीच, ही आत्ताच कोणतरी पैसे का कमवण्यासाठी काढलेले. मग पैसे कमवण्यासाठी चालू झालेली प्रथा आपण चालू ठेवायची का पुढे? हे आपला प्रश्न आहे, आपण ठरवलं पाहिजे. आपण आपण जे काही आज ठरवणार तसा आपला पुढचा समाज आणि पुढची पिढी घडणार. आज आपण इथे थांबूयात. उद्या आपण भेटूयात नवीन एका विषयासोबत. तोपर्यंत जर हा विषय आपल्याला आवडला असेल, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच चॅनलला भेट देत असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे थोडेफार अजून तर्कशुद्ध व्हिडिओंवर चर्चा करता येईल. या संशोधनपूर्ण एक छोटासा व्हिडिओ दहा मिनिटाचा, पण त्याच्यामध्ये मोठा विचार करावा लागतो व्हिडिओ बनवण्यासाठी. जर आपल्याला काही किमंतुलाई चॅनलला मदत करता आली गुगल पेच्या माध्यमातून, मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून, तर जरूर मदत करा, जेण्यामुळे ज्यामुळे आपल्याला अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओ, चांगले व्हिडिओ बनवता येतील. इतिहासाचं, त्याचबरोबर समाजाचं, विज्ञानाचं, धर्माचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.